पिठोरी अमावस्येची पारंपरिक कथा. एक काळ असा होता की एका गावात एक श्रद्धाळू स्त्री राहत होती. ती दर अमावस्येला उपवास करत असे, देवीची भक्ती करत असे आणि आपल्या नवऱ्यासाठी सदैव मंगल कामना करत असे. ती स्त्री अतिशय श्रद्धेने व्रत करत असे, पण तिच्या आयुष्यात एक खूप मोठी कमतरता होती. तिला मूल नव्हते. कितीही पूजा केली, देवाचे नामस्मरण केले, पण तिची मांडी रिकामीच राहिली. मनातून ती खचली होती, पण तिची श्रद्धा ढळली नव्हती. एके दिवशी तिच्या घरी एक साध्वी आली. साध्वीने तिची व्यथा ऐकली आणि सांगितले, "बाई, तू पिठोरी अमावस्येचं व्रत कर. 16 मातांचा पूजा कर. पिठाचे 32 पुतळे बनवून त्यांची भक्तिभावाने सेवा कर. तुला नक्कीच मातृत्व लाभेल." ती स्त्री साध्वीच्या शब्दावर विश्वास ठेवून पिठोरी अमावस्येला सणसणीत उपवास केला. तिने पिठाचे देवीचे पुतळे बनवले, 16 मातांची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अंतःकरणातून प्रार्थना केली. काही काळातच तिच्या आयुष्यात आनंदाचा किरण आला. तिला संतती प्राप्त झाली. तिचा संसार फुलला. तिचं जीवन पुन्हा भरून आलं. तेव्हापासून असे मानले जाते की पिठोरी अमावस्या ही स्त्रीला सौभाग्य, मातृत्व आणि वंशवृद्धीचा वरदान देणारा दिवस आहे.